सगळ्यांना शुभ सकाळ. काय चाललंय सगळ्यांचं? झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? आणि माझा नाश्ता वगैरे झालाय, आज करून आले नाश्ता. तर बसले इथं, आता जायचंय वरती कामावर. तर काय चाललंय म्हटलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी. तर कसं वाटतंय सांगा. वातावरण मस्त छान आहे, सकाळचं वातावरण बघा. तर बसले आता मी इथं. तर बघा एवढा पाऊस आता बंद झाला ना, तर एवढं गरम होतंय ना सकाळी सकाळी, खूप गरम होतंय. तर थंडी अजून काही नाही अजून म्हणावं एवढी चालू झाली, दिवाळीच्या नंतर आता थंडी चालू होईल वाटतं. तर गरम होते जास्तच. तर बसले म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी, सकाळचं वातावरण दाखवा मस्तपैकी छान असं. जायचं आता वरती कामावर. तर काय चाललंय मग, तुमचा झाला का चहा पाणी? तुमच्या गावाकडे आहे का थंडी? नक्की सांगा कमेंट करून. आणि असं वाटतं दसरा झाल्यावरच थंडी चालू होते बरं का. गावाकडं असं मला वाटतं, गावाकडे गेल्यावर तर माहितीच होणार आहे, पण इकडे नाही आहे सध्या. तर बघत जा व्हिडिओ, सपोर्ट करा, तुमचा सपोर्टची मला गरज आहे. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा आणि कमेंट करत जा. तर तुम्ही सपोर्ट केला तरच मला म्हणजे फायदा होईल त्याचा. तर नक्की लाईक करत जा आणि कमेंट करा छान छान अशा. तर <clears throat> आता ठरवलं आहे म्हणजे रोजच सकाळी सकाळी एक व्हिडिओ टाकायचा आणि संध्याकाळी एक टाकायचा. वेळ काढून कसं तरी आपल्याला आराम नाही भेटला तरी चालेल, पण आता असं वाटतं व्हिडिओ टाकायला पाहिजे. तर घरी जाऊन तर मी काय आरामच करते त्याच्यामुळं. तर सबस्क्रायबर पूर्ण झालेत बरं का, पण अजून मी काही केलं नाही त्याचं. तर मला खूप म्हणजे टेन्शनमध्ये मी. त्याची काय प्रोसेस असते ते करावं लागेल ना, त्याच्यामुळं मग त्याचे पेमेंट चालू होईल. तर आता 2000 सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेत. तर काय करावं आता मलाच काही समजत नाही काय करायचं आहे ते. तर 1000 सबस्क्रायबर झाल्यावरच ते पूर्ण करत असतात ना काहीतरी. तर पण ते बघावं लागेल, वॉच टाईम पूर्ण झाला असेल मला असं वाटतंय. तर प्लीज मला म्हणजे सपोर्ट करा आणि माहिती सांगा नेमकं काय करावं लागेल, कोणाकडे जावं लागेल, कोणाकडून ते करून घ्यावं लागेल आपल्याला पेमेंट चालू व्हायचं असेल तर. तर 2000 झालेत माझे सबस्क्रायबर आता. लवकर मला ते बघावं लागेल. खूप दिवसाची म्हणजे मेहनत करते मी, म्हणजे व्हिडिओ काढायचं म्हणजे सोपं नाही बरं का. वेळात वेळ काढून एवढं टाईम द्यावा लागतो व्हिडिओ काढायला. तर त्याचं फळ आपल्याला भेटलं पाहिजे नक्कीच <clears throat> असं मला वाटतं. तर बघू आता घ्यावं लागन करून ते, आणि अकाउंट बँकेचं अकाउंट खोलावं लागन. तर काय काय प्रोसेस आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का, ज्याला माहिती आहे ते. तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, सपोर्ट करा. आणि बसले मी आता इथं खूप टेन्शनमध्ये सध्या.
पण आता तसंच काम करायचं, काय करता. तेवढं माझं एकदा झालं ना पूर्ण, तर मग मला मी टेन्शन फ्री राहीन, म्हणजे असं काही टेन्शन राहणार नाही मला. तर चला मग आता बोलते नंतर, जाते मी कामावर.